Headlines. भर दिवसा वाशिम शहरात व्यापाऱ्यांचे एक कोटी वीस लाख रुपये लुटले. व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. पाहूया सविस्तर वृत्त. वाशिमच्या हिंगोली रोडवरील विठ्ठल खाजगी कृषी बाजार समितीच्या दोन कर्मचाऱ्यांना जबर मारहाण करून त्यांच्या जवळचे एक कोटी वीस लाख रुपये रोकड लुटले आहे. या घटनेने चांगलीच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच वाशिम पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. आरोपीला पकडण्यासाठी नाकेबंदी करण्यात आली. ज्ञानेश्वर बयास आणि विठ्ठल हजारे अशी जखमींची नावे असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपी विजय आणि संजय गोटे या दोघा भावांना ताब्यात घेतले. वाशिम शहराजवळ बाहेती परिवाराची खाजगी कृषी बाजार समिती आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी केला जातो. त्यामुळे या ठिकाणी दरदिवशी लाखो रुपयांची उलाढाल होत असते. शेतकऱ्यांचा माल खरेदी केला की त्यांना लगेच पैसे दिले जातात, परंतु शेतकऱ्यांना देण्यासाठी लागणारे पैसे कमी पडत असल्याने बाहेती यांचे कर्मचारी ज्ञानेश्वर आणि विठ्ठल हे दोघे नऊ जानेवारी रोजी नेहमीप्रमाणे बँकेत पैसे आणायला गेले. बँकेतून एक कोटी वीस लाख रुपये घेऊन परत येत असताना रेल्वे पुलादरम्यान दोन अज्ञात आरोपींनी मागे बसलेल्या विठ्ठल हजारे यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने हल्ला केला. त्यांना गाडीच्या खाली पाडून ज्ञानेश्वर यांच्यावर चाकूचे वार केले आणि त्यांच्या जवळची एक कोटी वीस लाख रुपयांची बॅग हिसकावून पळ काढला. या घटनेनंतर जखमी विठ्ठल हजारे आणि ज्ञानेश्वर बयस यांना देवळे हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आणि रात्री उशिरापर्यंत या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी शहराच्या बाहेर जाणाऱ्या सर्व मार्गांवर नाकेबंदी केली असून आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेसाठी व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी हे गांभीर्याने घेतले आणि सीसीटीव्ही आणि इतर यंत्रणेच्या माध्यमातून आरोपींचा शोध सुरू केलाय. तेव्हा या घटनेत दोन आरोपी सहभागी असल्याचा संशय निर्माण झाला. गुप्त माहितीच्या आधारे विजय आणि संजय गोटे या दोघा भावांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक कोटी दोन लाख रुपये जप्त केले, तर पुढील तपास सुरू आहे.
काल दिनांक नऊ जानेवारी रोजी जबरी चोरीचा गुन्हा वाशिम सिटी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. त्यामध्ये अ, Vitthal A P M C याच्यातले दोन कर्मचारी एक कोटी पंधरा लाख रुपयाची कॅश परत घेऊन जात असताना त्यांच्यावर दोन अज्ञात इसमांनी मागून येऊन हल्ला केला आणि ती बॅग अ, हिसकावून तिथून ते त्यांनी पळ काढला. याच्यानंतर आम्हाला माहिती मिळाल्या मिळाल्या आम्ही सर्व तिथे, मी additional S P Lata Phad madam, A S P Navdeep Agarwal, L C B P I Ramkrishna Mahalle, अ, अ, वाशिम शहरचे ठाणेदार देवेंद्रसिंग ठाकूर आणि सर्व एल सी बीची team, cyber police station, Washim सिटीची team सर्वजण तिथे पोहोचले आणि तपासाचे चक्र फिरवायला सुरुवात केली. रात्रभरातून आय जी सरांनी सुद्धा दिलेल्या टीम्समधून पंधरा टीम्स तयार करण्यात आल्या. त्यांना विविध प्रकारे विशिष्ट कामगिरी देण्यात आली आणि C C T V footage analysis, call data analysis हे सगळं करून गोपनीय अ, यंत्रणा सतर्क करून आम्हाला विजय गोटे नावाचा एक इसम याच्यामध्ये संशयित वाटला. त्याला ताब्यात घेतले असता त्यांनी त्याची कबुली दिली आणि त्यानंतर त्याच्यासोबत इतरसुद्धा आरोपी असल्याची कबुली दिली. तर अ, सध्या त्यांच्यापैकी अजून एक इसम, त्याचा सख्खा भाऊ विजय गोटे हा आपल्या ताब्यात आहे आणि यांच्याकडून अद्याप पावे तो एक कोटी दोन लाख रुपयाची अ, रिकव्हरी करण्यात आलेली आहे. अजून पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.
सर, कुठून अटक करण्यात आलेली आहे यांना?
या दोघांनाही अ, विजय गोटेला अ, वाशिममधनंच अटक करण्यात आलेली आहे. तसेच अ, संजय गोटेला तोंडगाव येथून त्याच्या घरातून अटक करण्यात आलेली आहे.
सर, हिंदी नाही, या आरोपींची काही अ, पार्श्वभूमी आहे का अगोदर काही?
नाही, कुठली प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री नाही आहे.
Sir, Hindi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.